5,000 बेघर लोकांनी लाखो रुपये मोजणीची फी शासनास भरून घेतल्यामुळे जिल्हा प्रशासन पूर्ण अडचणीत आलेलं आहे. ही शासनाची जागा आम्हाला मिळते, ज्याचे आम्ही पैसे भरलेत, त्या जागेचा महसूल टॅक्स कर भरण्यास तयार आहेत. याचे स्वयं घोषणापत्र आज जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आम्ही त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे. ही जागा बेघर लोकांना दिल्याशिवाय जिल्हा प्रशासनाला कुठल्याही प्रकारे आम्ही शांत बसू देणार नाही.
जय भारत, Jagruti News मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आम्ही आता जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी आहोत आणि या ठिकाणी हजारोंच्या संख्येने लोक या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आले होते. हे जे दृश्य बघत आहात तुम्ही, हे जिल्हाधिकारी कार्यालय पुणे येथील आहे. हे जे हजारोंचा जो नागरिकांचा जनसमुदाय आहे तो आहे पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील आहे. हे 500 बेघर रहिवासी आहेत. या 500 बेघर रहिवाशांना राहण्यासाठी एक गुंठा जागा मिळावी यासाठी भाप्रसे पार्टीच्या वतीने पाठपुरावा करण्यात आला होता आणि त्या पाठपुराव्याला यश मिळालेलं आहे. हे हजारोंचा जनसमुदाय हा खेड येथून पुणे जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेला आहे आणि यासाठी आलेला आहे की शासनाने जो महसूल कर आकारलेला आहे तो आम्ही देण्यासाठी तयार आहोत, हे घोषणापत्र देण्यासाठी आलेलं आहे. याचे नेतृत्व भापसे पार्टीचे अध्यक्ष दीपक ताटी यांनी केलं होतं. की त्यांना बेघर करण्यात आलं होतं. गायरान जमिनीच्या संदर्भातला जो मुद्दा आहे, या लोकांचं जे यांनी नेतृत्व केलं ते माझ्यासोबत आहेत, त्यांच्या आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. नेमके ही लोक का आली होती कलेक्टर ऑफिसला, काय सांगाल त्याबद्दल?
खरं तर जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर आजचा जो कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता तो भापसे पार्टीच्या वतीने आयोजित करण्यात आलेला होता. त्या ठिकाणी भापसे पार्टीने 2012 पासून पुणे जिल्ह्यातील खेड तालुक्यातील 5,000 बेघर लोकांना राहण्यासाठी हक्काची जागा द्यावी यासाठीचं हे आंदोलन होतं. परंतु लॉकडाऊनच्या नंतर दिनांक 14/9/2022 रोजी जिल्हाधिकारी कार्यालय पुणे आणि तहसील कार्यालय तसेच प्रांत कार्यालय खेड या कार्यालयाच्या आदेशाने पुणे जिल्हा प्रशासनाच्या आदेश जो झाला त्या आदेशाच्या अनुषंगाने 14/9/2022 रोजी शासनास Land and Revenue Department State Government of Maharashtra यांच्या खात्यामध्ये या हजारो बेघर लोकांनी जमीन मोजणी करण्यासाठी जी सरकारी जागा आहे, मौजे चांदूस तालुका खेड जिल्हा पुणे येथील सरकारी जमीन गट नंबर 591 474 142 या सरकारी जमिनीवर राहण्यासाठी 5,000 बेघर लोकांनी लाखो रुपये मोजणी फी पुणे जिल्हाधिकारी कार्यालयाच्या, तहसील कार्यालयाच्या व प्रांत अधिकारी खेड या कार्यालयाच्या आदेशाने भरलेली आहे. ती शासनास फी भरलेली आहे. मग आता लाभार्थ्यांना फी भरल्याच्या नंतर 3 वेळेस मोजणीच्या तारखा देण्यात आल्या, परंतु ती जमीन त्या ठिकाणी मोजणी झाली नाही. तर मुळातच महत्त्वाचा एक विषय असा आहे की गायरान जमीन जर सांगण्याचं नियोजन प्रशासनाचं होतं ना, त्या अनुषंगाने मी आपणास आजच्या या आपल्या चॅनलच्या माध्यमातून जिल्हा प्रशासनाला सांगू इच्छितो की शासन निर्णय क्रमांक 03/2011 प्रकल्प 53 जावक 1 दिनांक 12 जुलै 2011 नुसार कुठल्याही खाजगीकरणासाठी गायरान जागा देता येत नाही. परंतु महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966 सरकारी जमिनीची विल्हेवाट लावणे नियम 1971 26 ब नुसार सरकारी जागा देण्याचे अधिकार जिल्हाधिकारी आणि विभागीय आयुक्तांना त्या ठिकाणी प्रामुख्याने देण्यात आलेले आहेत. म्हणून आज 14/9/2022 रोजी लाखो रुपये शासनाच्या खात्यात मोजणीची फी भरणारा बेघर बांधव या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित होता आणि या बेघर बांधवांना मिळणाऱ्या हक्काची जी जागा आहे,
तुम्ही आज नेमकं कलेक्टर ऑफिसवर कशासाठी आला होता?
आज आम्ही या ठिकाणी आलो त्याच्या पाठीमागचं मुख्य कारण असं आहे की मोजणीचे पैसे आम्ही शासनाला भरलेले आहेत आणि हे संपूर्ण उपस्थित हजारोच्या संख्येने जी लोक होती ह्या लोकांनी आज स्वयं घोषणापत्र जिल्हाधिकारी कार्यालयाकडे दाखल केलेलं आहे की जी शासनाची जागा आम्हाला मिळते, ज्याचे आम्ही पैसे भरलेत, त्या जागेचा महसूल टॅक्स कर भरण्यास शासनाच्या नियमानुसार जो काही असेल तो आम्ही भरण्यास तयार आहेत. याचे स्वयं घोषणापत्र आज जिल्हा प्रशासन जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आम्ही त्या ठिकाणी दाखल केलेलं आहे.
बरं, आता मग तुमचं जिल्हाधिकाऱ्यांसोबत संभाषण झालं, काय त्यांनी आश्वासन दिलं काय?
माननीय जिल्हाधिकारी हे अतिशय चांगले आहेत आणि त्यांनी आम्हाला अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. खरं तर शासनाच्या प्रशासनाच्या पुणे जिल्हा प्रशासनाच्या आदेशाने लाखो रुपये मोजणीची फी शासनास भरून घेतल्यामुळे जिल्हा प्रशासन पूर्ण अडचणीत आलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी असतील, माननीय तहसील असेल, प्रांतखेड असतील, संपूर्ण अडचणीत आलेले, संपूर्ण अडचणीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे ही जागा बेघर लोकांना दिल्याशिवाय जिल्हा प्रशासनाला कुठल्याही प्रकारे आम्ही शांत बसू देणार नाही आणि जिल्हाधिकारी साहेबांना अतिशय चांगला शब्द देऊन येत्या 15 दिवसामध्ये तुमचा प्रस्ताव राज्य सरकारला पाठवून त्या ठिकाणी आम्ही राज्य सरकारचं उत्तर घेऊन ताबडतोब बेघर लोकांना जागा देण्याचं प्रायोजन करू.
पण अनेक अनेक वेळा असं होतं की तुम्हाला यापूर्वी पण आश्वासन दिली होती पण कामं झाली नाहीत. आजही तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांनी आश्वासन दिलं, ते जर त्यांनी पाळलं नाही तर पुढची काय तुमची दिशा असणार?
यानंतर जर का समजा जिल्हाधिकारी कार्यालयाने, आता सर्वात महत्त्वाचा एक विषय असा आहे की माझा प्रशासनावर खूप मोठा विश्वास आहे आणि गेली 12 वर्षापासून मी काम करत असताना प्रशासनाला मला अतिशय खूप चांगलं सहकार्य केलेलं आहे. शहर पोलीस असतील, चाकण म्हणजे पुणे ग्रामीण पोलीस असेल आणि जिल्हा प्रशासनानं महसूल प्रशासनानं सुद्धा चांगलं सहकार्य केलंय. म्हणूनच मी आज हजारो बेघर लोकांचं नेतृत्व करत असताना लाखो रुपये मोजणीचे जागा मोजणीचे पैसे शासनाला भरू शकलो. हे प्रशासनाचे आमच्या सर्व बेघर लोकांना असलेले उपकार आहेत आणि आपल्या मीडियाच्या माध्यमातून सुद्धा आपण आतापर्यंत वेळोवेळी सगळ्यांनी सहकार्य केले, तिथं तुमचं सुद्धा कौतुक करण्यास मी कमी करणार नाही. पण परिस्थिती अशी आहे की मुळात याच्या अगोदरच्याही जिल्हाधिकाऱ्यांनी जे शब्द दिले ते पाळलेत आणि याच्या आत्ता जे जितेंद्र दुड्डी साहेब आहेत ना, हे सुद्धा ते शब्द पाळतील हा मला पूर्ण आत्मविश्वास आहे. का तर मी प्रशासनाच्या विरोधात मला बोलायची आवश्यकता वाटत नाही. का तर प्रशासनानं आम्हाला दिलं होतं एवढं, अहो हजारो बेघर लोकांना मिळणाऱ्या जागेचे पैसे भरून घेण्याचा आदेश दिला.
परिवर्तन सेनेचा दीपक भाऊ तुम
मग प्रशासनानं आम्हाला तेवढं दिलंय, त्याच्यामुळं मी जिल्हाधिकाऱ्यांना उदंड आयुष्य लाभो असंच या ठिकाणी म्हणणार आहे. कारण जी काही शिष्टमंडळात लोक होती त्यांनी हे सर्व ऐकलं आणि जिल्हाधिकाऱ्याने अंतिम निर्णय आम्हाला दिलाय, येत्या 15 दिवसामध्ये आम्ही जागेवर असणार आहे चांदूस गावामध्ये, हे मात्र निश्चित आहे.
जिल्ह्यापुरता आहे की संपूर्ण महाराष्ट्राचे?
महाराष्ट्राच्या विविध भागातून उपजीविकेसाठी पुणे जिल्ह्यात वास्तव्यासाठी आलेल्या भाडेकरू बेघर लोकांना राहण्यासाठी घर जागा देण्यात यावी यासाठीचं आमचं आंदोलन आहे. आणि ही लोक जी आहेत का सर, प्रामुख्यानं सांगतो, ही लोक महाराष्ट्राच्या विविध भागातून उपजीविकेसाठी वास्तव्यासाठी पुणे जिल्ह्यात आलेले आहेत. त्यांचं दारिद्र्यरेषेमध्ये नाव नाही, परंतु सध्या अल्प उत्पन्न गटातील गोरगरीब लोक असून महाराष्ट्राच्या विविध भागातून आलेले लोक असल्यामुळे जिल्हा प्रशासनानं अतिशय चांगल्या प्रकारचं सहकार्य आम्हाला त्या ठिकाणी केलेलं आहे. आणि जर केलं नसतं तर आम्ही मोजणीचे पैसेच भरले नसते. अहो, लाखो रुपये मोजणीचे पैसे भरले, हा कलेक्टर साहेबांचा आशीर्वाद आहे, हा प्रशासनाचा आशीर्वाद आहे. ओके.